जालन्यात माहितीचा फायनल फॉर्म्युला तयार उद्या रविवारी सस्पेन्स संपणार भाजप शिवसेना राष्ट्रवादी रिपायांची निर्णायक बैठक संपली जागा वाटपावर एकमत रविवारी संध्याकाळी अंतिम निर्णय दानवे यांची माहिती जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना आता चांगलाच वेग आला आहे आज शनिवारी भाजप शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपाई आठवले गटांची महत्वाची संयुक्त बैठक जालन्यात रात्री उशिरापर्यंत पार पडली रात्री उशिरापर्यंत चाललेल्या या बैठकीत जागा वाटपाच्या अंतिम प्रस्तावावर चर्चा पूर्ण झाली असून स्थानिक पातळीवर एकमत झाले आहे भाजप नेते रावसाहेब पाटील दानवे यांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की जागा वाटपाचा फॉर्म्युला पक्षश्रेष्ठींकडे मान्यतेसाठी पाठवला जाणार असून उद्या संध्याकाळपर्यंत अंतिम निर्णय होईल तर शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी युतीची औपचारिक घोषणा आता फक्त बाकी असल्याचे स्पष्ट केले गेल्या दोन दिवसांपासून सुरू असलेल्या सलग मॅरेथॉन बैठकात उद्या तिसऱ्या दिवशीही निर्णायक ठरणार असून जालना महानगरपालिकेच्या राजकारणात मोठा निर्णय उद्या उद्या होणार असल्याची जोरदार शक्यता आहे थोडक्यात काय तर महायुतीची अधिकृत घोषणा होणार का जालनाच्या राजकारणात कोणाला किती जागा या अनुतुरित असलेल्या प्रश्नांवरून सध्या सर्वांच्या नजरा रविवारच्या बैठकीकडे लागल्या आहेत बैठकीमध्ये काल जसे प्रस्ताव एकमेकाला शेअर केले होते प्रत्येक पक्षानं आपापल्या पक्षासोबत चर्चा करून आज अंतिम प्रस्ताव हो। आज आमच्या बैठकीमध्ये दिले गेले जो काही अंतिम प्रस्ताव हो आज आला त्यावर विचार करण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही तिन्ही मित्र पक्ष एकत्र बसून शेवटचा निर्णय उद्या आम्ही करणार आहे मला असं वाटतं की जी चर्चा आमची झाली ती अत्यंत सकारात्मक चर्चा झाली चारही पक्षाचे नेते एका मुद्द्यावर आम्ही आलो केवळ सृष्टीच्या कानावर टाकून या युतीचा शेवट करायचा अशा प्रकारचा निर्णय आज झाला मला असं वाटतं की युती होण्यामध्ये आता कुठल्याही प्रकारची फारशी अडचण राहणार नाही जागा वाटपाच्या संदर्भात आता जो काही आम्ही फॉर्म्युला तयार केला तो पूर्णपणानं जवळपास आमच्या सगळ्या पक्षाला मान्य आहे आणि तो फॉर्म्युला सृष्टीच्या मान्यतेसाठी आम्ही पाठवणार आहे श्रेष्ठीची मान्यता आल्याच्या नंतर आम्ही उद्या संध्याकाळी आमची बैठक माननीय रावसाहेब पाटील दानवे आणि धोनेकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची अत्यंत सकारात्मक अशा प्रकारची बैठक पार पडलेली आहे निर्णय हा माननीय रावसाहेब पाटील दानवे आणि साहेब आणि डोणेकर साहेब तुम्हाला कळवतील परंतु माझ्या पक्षाकडून निश्चितपणे जो काही प्रस्ताव आमच्या समोर ठेवला गेला तो प्रस्ताव तत्वत आम्हाला तत्व या ठिकाणी आता मान्य आहे आम्ही ठेवलेला प्रस्ताव तत्वतः त्यांनाही मान्य आहे आणि या संदर्भातले माननीय शिंदे साहेबांच्या कानावर मी टाकेल शिंदे साहेबांकडून कन्फर्मेशन येईल हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर टाकतील माननीय दादांच्या कानावर टाकलं जाईल राष्ट्रवादी आणि इथं आरपीआय सुद्धा ते स्वतः निर्णय घेऊ शकतात त्यामुळे मला असं वाटते की आता टप्प्यामध्ये ही युती आलेली आहे औपचारिकता बाकी राहिली घोषित करण्याची परवानगी आमच्या महायुतीची आज बैठक झाली आणि तास चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली आणि जवळपास फॉर्म्युला ठरला आहे मात्र माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे हा प्रस्ताव आम्ही फोनवरती दिलेला आहे सकाळी त्यांना लेखी स्वरूपात हे पाठवलं जाईल माननीय अर्जुनराव खोतकर हे एकनाथराव शिंदेंना प्रस्ताव पाठवतील आणि राष्ट्रवादीचा प्रस्ताव अजितदादाकडे जाईल महायुतीच्या तीन मान्यवरांकडे प्रस्ताव जातील आणि मान्यता मिळताच पत्रकार परिषद घेऊन कोण महापौर कोण उपमहापौर पुढची रणनीती काय हे आपल्याला कळवलं जाईल मात्र आम्ही आमचे जे महायुतीचे घटक पक्ष आहेत आमच्यात बसून आता फॉर्म्युला ठरलेला आहे फक्त प्रदेश पातळीवरच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची परवानगी येईल आणि आम्ही ती उद्या जाहीर करू महानगर निवडणुका नाराजी दिसून आली अजिबात नाही कैलासजी गोरंट्याल ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये आहेत ते कालही अकरा वाजता गेले होते आजही आम्हाला सगळ्यांना बोलून गेलेले आहेत त्याच्यामुळं कोणीही नाराज नाही सगळ्यांच्या संमतीनं ठरलेला हा प्रस्ताव आहे